नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अभंगाचा आधार घेणार आहोत आणि माणसानं कसं जगावं आणि माणसानं कुणाला सहकार्य करावं आणि ईश्वर नेमकं कुठं आहे आणि जग नेमकं का पळत आहे. रात्रना दिवस जग पळत आहे, जगातला प्रत्येक माणूस पळतोय. कशासाठी पळतोय? माणसाला दीड भाकर लागते किंवा दोनच भाकर लागते, हे त्याचे जगण्याचं साधन आहे. आणि एवढ्या दीड दोन भाकरीसाठी माणूस आपला देश सोडून परदेशात सुद्धा जातो. मग का जातो? तर त्याचे कारण काय आहेत? तर हावरटपणा आहे, स्वार्थीपणा आहे आणि वेगवेगळ्या तीर्थावर जातो, वेगवेगळ्या मंदिरात जातो, सगळ्या देशातले देव बघतो, मंदिरात देव आहे असं सांगतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, देव देहात देहात का हो जाता तुम्ही रवळात, देव देहात देहात का हो जाता तुम्ही रवळात. म्हणजे देव तुमच्या हृदयात आहे. देव रावळ शोधण्यामध्ये किंवा मंदिर शोधण्यामध्ये देव तुम्हाला भेटणार नाही. देव तुमच्या हृदयात आहे. ठेविले अनंते तैशची राहावे, चित्त असू दावे समाधान. चित्त समाधान ठेवा. जसं ईश्वरानं ठेवलं तसं वागा. तुम्ही कितीही हावरटपणा केला, अब्जाधीश जरी झालात, खोऱ्यानं पैसे वडणारा जरी झालात, तर जाते वेळेस तुमचा हात सुद्धा उचलत नाही. तुम्ही कमवलेले दोन रुपये घेऊन जायचा विषय तर वेगळाच. आणि म्हणून जर तुम्हाला ईश्वर पाहायचा असेल तर संत तुकाराम महाराजांनी ईश्वर कशा सांगितला आहे? तर गोरगरिबात, रंजल्या गांजलेल्या लोकात, दारिद्र्यात पिचत असलेल्या लोकांमध्ये, ज्याच्या चेहऱ्यावर हास्य नाही, सतत चिंतेत आहे, जगण्यासाठी धडपडतोय, त्या माणसाच्या चेहऱ्यावर ज्या दिवशी हास्य निर्माण होईल त्या दिवशी तुम्हाला समाधान मिळेल. आणि ते समाधान कोणात आहे ते संत तुकाराम महाराजांनी एका अभंगातून सांगितलंय. ते म्हणतात, जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जे आपुले, तेथेची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तेथेची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. देव कुठे आहे? रंजल्या गांजलेल्या माणसामध्ये आहे. देव रंजण्या गांजल्या माणसाला मदत केल्यानंतर त्या दुःखी पीडित आणि त्रासात जीवन जगणाऱ्या माणसांच्या चेहऱ्यावर ज्यावेळेस आनंद निर्माण होईल त्या दिवशी खरं समाधान तुम्हाला मिळेल. या देशाचे उद्योगपती रतन टाटा यांनी एका दिवशी अनाथ आश्रमामध्ये लहान मुलांना भेटायला गेले आणि त्या दारिद्र्यात जीवन जगणाऱ्या माणसांना सुखा समाधानाने अन्न दिलं. लहान लहान मुलं त्याला कपडे लत्ते आणि त्यांची सर्व सोय केली. आणि रतन टाटा त्या मुलातून निघून चालले. त्यावेळेस एका मुलानं त्यांच्या पॅन्टला पकडलं आणि त्याच्याकडे टक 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 बघत राहिला. रतन टाटाने विचारलं, बाळा तू का बघतोस? तर त्या मुलाचं उत्तर एवढं मार्मिक आहे. ते मुलगा म्हणाला, तुम्ही मेल्यानंतर आणि ज्या वेळेस मी मरून पुन्हा स्वर्गात आल्यानंतर हा पुन्हा चेहरा मी ओळखावा म्हणून हा चेहरा मी निहाळून पाहतोय, कारण तुमच्यासारखा देव अवतारी माणूस मी कधीच विसरू शकत नाही.
आणि म्हणून रंजल्या गांजल्या माणसावर प्रेम करा, ते माणसं तुम्हाला कधीच विसरू शकत नाही. एवढाच संदेश मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक आहे. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित करून घ्या, बेल आयकनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.